नमस्कार. आपलं शहर आपली निवडणूक या सिरीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा भाग आहे संघ बांधणी आणि कार्यकर्त्यांची निवड व भूमिका. कोणत्याही निवडणुकीत संघ म्हणजे उमेदवाराच्या विजयाचं खरं शास्त्र असतं. एक सक्षम, समर्पित आणि संघटित टीम असणं ही यशस्वी प्रचाराची ग्वाही आहे. संघ म्हणजे काय? संघ म्हणजे केवळ काही लोकांचा जमाव नाही, तर तो एक दिशा, शिस्त आणि उद्दिष्टांवर काम करणारा समूह असतो. प्रत्येक कार्यकर्त्याचं ठरलेलं काम, जबाबदारी आणि धोरण असतं. कार्यकर्त्यांची निवड करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात? तर विश्वासार्हता, म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्यावर आणि तुमच्या ध्येयांवर विश्वास ठेवतात का? समाजाशी जोड, म्हणजे त्यांची स्थानिक लोकांमध्ये किती ओळख आहे? विविध गटांमधून, जसं की महिला, युवक, वरिष्ठ नागरिक या गटातून त्यांचं प्रतिनिधित्व आहे का? निष्ठा आणि चिकाटी. निवडणूक फक्त पंधरा दिवसांची नसते, मेहनत करणारी माणसं हवीत. विरोधकांची टीका, अफवा यांच्याशी तोंड देण्यासाठी हे कार्यकर्ते समजूतदार आहेत का? या सर्व गोष्टी कार्यकर्त्यांची निवड करताना विचारात घ्याव्या लागतात. संघातील भूमिकांचं स्पष्ट विभाजन देखील करावं लागतं. ते कसं? तर प्रमुख संयोजक असेल तर संपूर्ण प्रचाराचं नियोजन आणि समन्वय त्याच्याकडे द्यायला हवं. मीडिया संयोजक, social media, poster, banner, video यासारख्या गोष्टी त्याच्याकडे असतात. घटनास्थळी व्यवस्थापक याच्याकडे सभा, मीटिंग्ज आणि आयोजन असते. प्रशिक्षक आणि मार्गदर्शक यांच्याकरवी नवीन कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि वृद्ध महिला संपर्क प्रमुख यांच्याकडून विशिष्ट गटांशी संपर्क आणि संवाद ठेवला जातो. प्रशिक्षण आणि संवाद हा संघबांधणीतला महत्त्वाचा गाभा आहे. तो कसा? तर प्रत्येक कार्यकर्त्याला प्रचाराच्या भाषेचं, धोरणाचं आणि उमेदवाराच्या दृष्टिकोनाचं एकसंध प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. वारंवार चर्चा, मीटिंग, मार्गदर्शन करणे आणि संवादामधून सुसंगती साधणे आवश्यक आहे. संघाचे मूल्य निस्वार्थीपणा आणि कृतिशीलता.
म्हणजे राजकीय संघांमध्ये भांडणं, मतभेदही होतात, पण त्यावर मात करण्याची परिपक्वता हवी. संघ हा पैसा मिळवण्यासाठी नाही, तर समाजासाठी सामाजिक बदल घडवण्यासाठी असावा. उदाहरणार्थ, काही ठिकाणी युवक कार्यकर्त्यांनी स्वतःचे पैसे घालून पोस्टर लावले, प्रचार केला, कारण त्यांना उमेदवारावर विश्वास होता. हा विश्वासच विजय देतो. संघावर विश्वास आणि अधिकार. सर्व निर्णय तुम्हीच घ्याल असं नको. प्रमुख कार्यकर्त्यांना देखील जबाबदारी द्यायला हवी. त्यांना सन्मान आणि विश्वास दिल्यास ते अधिक जोमाने काम करतात. याचा निष्कर्ष म्हणजे काय, तर संघ म्हणजे तुमचं राजकीय कुटुंब असतं. त्यांच्यावर विश्वास, संवाद आणि सन्मान ठेवा. निवडणुकीतील बळ, प्रचाराची व्याप्ती आणि मतदारांशी नातं हे संघावर अवलंबून असतं. एक संघ संघ एकसंध संघ हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. यासारखी निवडणुकीबद्दल अधिक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या bramhandnayak..24 चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.